शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Milind Bhor. आज मी आलेलो आहे टेंभू कराड या ठिकाणी आणि आज मी एका टोमॅटो लागवड उत्पादक शेतकऱ्याच्या शेतामध्ये आलोय, ज्यांनी टोमॅटोचं भरघोस असं उत्पादन काढलेलं आहे. मग ही व्हरायटी आहे तरी कोणती, तर ही व्हरायटी आहे अशोकाची, अशोका सीड्सची अशोका सहाशे पंच्याऐंशी. तर आपण शेतकऱ्यांकडे जाणून घेऊया. दादा नमस्कार, सुरुवातीला आपला परिचय द्या.
नमस्कार, मी संतोष जयप्रकाश गुरव, मुक्काम पोस्ट टेंभू, तालुका कराड, जिल्हा सातारा. हे गोपाळ गणेश आगरकर यांचं गाव आहे.
तर ही जी काही व्हरायटी आहे अशोका सीडची अशोका सहाशे पंच्याऐंशी, ही कशी काय वाटलेली आहे तुम्हाला?
पंच्याऐंशी. आम्हाला अगोदर ही व्हरायटी माहीत नव्हती.
माहित नव्हती.
आम्ही ज्यावेळी कीर्तिमान अशी व्हरायटी आम्ही लावायचो हे काय चूज केलं त्यावेळी आम्हाला राम रासवे साहेब भेटले. ते बोलले की आमची एक व्हरायटी लावून पहा.
हा हा
मग त्यांनी तरू बुकिंग केलं आणि आम्हाला ते दिलं.
दिलं.
दिल्यानंतर आम्ही एक प्लॉट अगोदर केला, एक प्लॉट अगोदर केला म्हणजे मला वाटतं कीर्तिमानच्या अगोदर आम्ही पंधरा दिवस झालं केला होता. मग तो ह्या ह्या व्हरायटीच्या आत्तापर्यंत मला वाटतं सात आठवा तोडा चालू आहे, आमच्या कीर्तिमानचा पाचवा तोडा चालू आहे. दोन्ही सेम प्लॉट वाटतायत.
शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, शेतकऱ्यांना व्हरायटी कशी मिळाली, त्यांनी कशा पद्धतीने रोपं उपलब्ध केली आणि तब्बल हा जवळपास सातवा ते आठवा तोडा आहे. आणि व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल गाडी देखील लोड होत आहे, अजून आठव्या तोडा चालू आहे अशोका सहाशे पंच्याऐंशी या टोमॅटो व्हरायटीचा. तर तुम्ही ही टोमॅटो लावून खुश आहात का?
एकदम खुश आहे, कारण का ही व्हरायटी करप्याला एवढा पाऊस असून सुद्धा करप्याला जुमानले नाही पहिल्यांदा.
म्हणजे रोगाला जास्त प्रमाणे बळी पडत नाही.
नाही नाही जुमानलीच नाही, कारण का स्प्रे घेताना आम्हाला समजायचं ना की खालून वरती आता बघा तुम्हाला कळलंच किती आता आता सातवा आठवा तोडा चालू आहे, तरी बी ह्याला करपाचं किती किती कुठंपर्यंत आहे करपा अजिब म्हणजे निम्यापर्यंत तो येतोच, पण हा मजबूत आहे एवढा पाऊस असताना सुद्धा. आणि मी टोमॅटो बांधण्यासाठी अंधारवाडीहून माणसं आणली होती, त्यांनी सांगितलं ह्या टोमॅटोचं सेटिंग एकदम एक नंबर आहे, म्हणजे फळांचं.
एक नंबर.
हा म्हणजे ते हा म्हणजे मला ते लोक म्हणजे बोलले की आम्ही इतकं इतकं फिरतोय पण ह्याचं सेटिंग त्याच्यागत नाही,
इतर व्हरायट्यांच्या तुलनेमध्ये हे व्हरायटी बेस्ट ठरलेली आहे. म्हणजे आठवा तोडा असून अजूनही फळं चालूच आहेत.
चालूच आहे वरती पण शेंड्यापर्यंत चालू आहेत ना.
शेंड्यापर्यंत देखील शेतकरी मित्रांनो पाहू शकताय फळं आहे तर इथं लागलेली आपल्याला पाहायला मिळतात. त्याचबरोबर कॅनोपी देखील अजून ही टिकून देखील आहे आणि फळाचं वजन, रंग, आकार, चकाकी हे देखील आपल्याला यामध्ये दिसून येत आहे. तर नेमकी इतर शेतकऱ्यांना आपल्या ह्या टोमॅटो व्हरायटी बद्दल अशोका सहाशे पंच्याऐंशी बद्दल लागवड करण्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
जरूर करावे त्यांनी अगदी मग म्हणजे जो टोमॅटो उत्पादक शेतकरी आहे त्यांना हा वाण जरूर करावा, कारण का हे जर टिकाव टिकाऊपणा म्हणजे आता आम्ही सुरतला माल पाठवला किंवा पुणे आता पुण्याला पाठवतोय, तिथून व्यापारी सांगतायत की बाबा हा माल टिकाऊ आहे किंवा टणक आहे आणि ह्याचा कलर चांगला आहे.
टिकून हा
म्हणजे कलर त्या म्हणजे पुण्याला कलर लागतो ना, म्हणजे लाल कलर लागतो, मग तो कलर म्हणते छान आहे ह्याचा.
बरोबर.
म्हणजे ह्याचा मी दुसरं पण पाठवतो किंवा हे पण पाठवतो, तुलनेत जरा कलर जास्त वाटतो ह्याचा.
जास्त वाटतो. म्हणजे ही टोमॅटोची व्हरायटी म्हणजे अशोका सीडची अशोका सहाशे पंच्याऐंशी लावून तुम्ही अगदी खुश खुशी आहे.
आणि खूप छान आनंद आहे, खूप आनंद आहे.
आनंदी आहात. तर शेतकरी मित्रांनो, शेतकरी टोमॅटो लावून खुश आहे, पण शेतकऱ्यांनी मगाशी ज्या सरांचं नाव घेतलं, ज्यांनी आम्हाला रिकमेंड केली बा व्हरायटी ही लावा तुम्ही बा, तर ते सर आहेत. तर राम सर अं, नमस्कार, तुम्ही पण या.
नमस्कार नमस्कार.
हा, तर सुरुवातीला आता थोडा परिचय द्या आपला.
मी राम रासवे, अशोका सीड्स या कंपनीमध्ये पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा या विभागात एरिया मॅनेजर म्हणून कार्य करत आहे. या ठिकाणी कराड मार्केटमध्ये प्रोग्रेसिव्ह फार्मर म्हणून हे गुरुबंधू यांना ओळखल्या जातं. स्पेशल मिरचीमध्ये, टोमॅटोमध्ये आणि वेलवर्गीय पिकामध्ये हे इतर शेतकऱ्यांचे गुरु म्हणून काम करतात. तर त्यांनी एका आवडीने मला आग्रह धरला की अशोकाची नवीन कुठलीही व्हरायटी असू दे, आमच्याकडं प्रयोगाकरिता द्यायचीच आहे. यांनी देवयानी काकडी अशोकाची, अशोकाचा टोमॅटो सहाशे पंच्याऐंशी आणि अशोकाची आता ज्वाला सेगमेंटमध्ये जी असणारी काळ्या पाटीची मिरची सहाशे अडुसष्ट ही पण मिरची या ठिकाणी त्यांनी लागण केलेली आहे. आणि एकंदरीत हे शेतकरी हा आमचे गुरुसाहेब हे अशोकावर खूप खुश आहेत आणि अशोकाला कुठल्याही परिस्थितीत पहिलं प्राधान्य देतात.
धन्यवाद. जय
धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.
जय जवान.
जवान, जय किसान.